साहेब, या तालुक्यामधल्या लोकांनी काय केलं की एकाला आमदार व्हायचं, एकाला खासदार व्हायचं. माझं मत म्हणणं आहे आमदार खासदार झालं पाहिजे, पण तुमची जी युती झाली पाहिजे होती, एखाद्या गोष्टीसाठी युती होते किंवा एखाद्या गोष्टीसाठी मैत्री होते, एकमेकाला एकाला आमदार व्हायचं आणि एकाला खासदार व्हायचे म्हणून दोघांनी एक होऊन चालतं का? जनतेला विचारलं पाहिजे होतं की तुम्ही कोणत्या प्रश्नावर एक होताय, पाण्याच्या प्रश्नावर एक होताय का, रस्त्याच्या प्रश्नावर एक होताय का, रेल्वेच्या प्रश्नावर एक होतायत का? यापैकी कुठलाही प्रश्न धरला नाही. दोघांनीच ठरवलं आपापल्या पद्धतीने एकाला आमदार आणि एकाला खासदार व्हायचे. मग आता मला ज्याला खासदार व्हायचंय त्याचं तर याच्यापेक्षा थदाळ आहे. साहेब, माझ्यावर 3 गुन्हे आहेत, मी ॲफिडेव्हिटमध्ये दाखल केलेत माझे 3 गुन्हे. माझ्यावर 2 गुन्हे आहेत की मराठा समाजाच्या आंदोलनासाठी मी भाग घेतला म्हणून माझ्यावर गुन्हे आहेत. एक गुन्हा माझ्यावर आहे की ओबीसींना न्याय मिळाला पाहिजे म्हणून माझ्यावर एक गुन्हा आहे. आणि संसदेमध्ये मी ओबीसींवर, धनगर आरक्षणावर मी साहेब 4 वेळा बोललो आणि पहिला खासदार आहे ज्यांनी संसदेमध्ये खाजगी बिल त्याचं संमत झालेला पहिला बिल आहे की धनगरांना आरक्षण मिळालं पाहिजे, याचा पहिला खासदार आहे की ज्याचं लोकसभेमध्ये प्रायव्हेट बिल मंजूर याला संमत झालेलं आहे. आणि तेच जर सरकार विधेयक आणत नसेल तर सरकारच्या ऐवजी खासदार सुद्धा विधेयक आणू शकतात आणि ते विधेयक आपल्या संसदेच्या पटलावर लागलेलं आहे. त्या विधेयकाला परस्यू करून येणाऱ्या लोकसभेमध्ये त्या चर्चा घडवून आणून धनगर आणि धनगड शब्दामधला अंतर कमी करण्यासाठी हा खासदार एकदा नाही 4-4 वेळा बोलला. प्रत्येक धनगर समाजाच्या मोर्चाला रणजितसिंह नाईक निंबाळकर उपस्थित होता आणि लोकांमधल्या मागं राहिलेल्या लोकांना पुढं आणलं पाहिजे आणि त्यांना पुढं आणण्यासाठी जे काय करायचं होतं ते माझ्या रक्तात आहे. पण काही लोकांचं काय झालंय, त्यांची कुंडली बघितली की त्यांच्या आहेत 34-35 गुन्हे. एक गुन्हा आहे कोणाला तरी रिव्हॉल्वर लावलं, तोंडात रिव्हॉल्वर घातलं असं काहीतरी आहे. दुसऱ्याचं हातपाय मोडले, तिसऱ्याला घरनं उचलून आणलं. चौथा गुन्हा चेक बाउन्सिंगचा आहे आणि 31 गुन्हे डिपॉझिट घेतले, लोकांचे पैसे घेतले, ते लोकांना दिले नाही, अशा पद्धतीचे गुन्हे माझ्या विरोधातल्या उमेदवारावर आहेत. मग मला सांगा की ह्यांच्याकडं एकही गुन्हे समाजासाठी लढणारा नाही, सगळे गुन्हे फसवणुकीचे आणि मारहाणीचे गुन्हे आहेत. ह्यांच्या संस्था सगळ्या बंद पडल्या, पतसंस्था सगळ्या बंद पडल्या, लोकांचे पैसे बुडवले. मी कालपर्यंत आकडा ऐकला 31,000 लोकांचे पैसे कारखान्याची देणी, लोकांच्या कामगारांची देणी, पतसंस्थेची देणी, 31,000 लोकांचे पैसे देणे. आणि मग हे द्यायला पैसे नाहीत तर निवडणूक लढवायला पैसे कुठून येतात हा सर्वसामान्य माणसं प्रश्न विचारतात. या लोकांना सत्ता कशासाठी पाहिजे? घरातला ग्रामपंचायत सदस्य, घरातला जिल्हा परिषद सदस्य, घरात विधान परिषद, एवढ्या सगळ्या सत्ता घरात असताना एक लोकसभा सुद्धा यांना सोडायची नाही. कारण त्यांना माहिती एवढा मोठा घोटाळा आपण करून ठेवलेला आहे, एवढा मोठा घोटाळा आपण यांनी करून ठेवलेला आहे की या घोटाळ्याचा दाबायचा असेल तर त्यांना खासदारकीसारखी सत्ता पाहिजे आणि म्हणून यांना सत्ता पाहिजे. कधी यांनी यांच्यावर घरात सत्ता असताना कधी यांनी नातेपुतेचा रस्ता केला, कधी पालखी महामार्ग केला, कधी यांनी तुमचा नीरा देवघरचं पाणी आणण्याचा प्रयत्न केला? एकदा तरी उचलला होता काय नीरा देवघरचं पाणी आणण्याचा प्रश्न? ह्यांच्या घरामध्ये एक खासदार होते, त्या खासदारांनी कधी प्रयत्न केले का? रेल्वेची मंजुरी बोगस सारखी मंजुरी दाखवायची. रेल्वेच्या येलो बुक मध्ये मी लेखी घेतले रेल्वेकडनं की ही मंजुरी नव्हती, अशा पद्धतीचं लेखी पत्र घेतलं. असे लोकांना सांगायचं 100 कोटी मंजूर झाले, 150 कोटी रुपये मंजूर झाले. रेल्वेला महाराष्ट्र सरकारची पहिली मंजुरी लागते, केंद्र सरकारची लागते. महाराष्ट्र सरकारने आत्ता मंजुरी दिली कॅबिनेटमध्ये, केंद्र सरकारने मग बजेटमध्ये दिले, निम्मा वाटा आत्ता सरकारने दिला. ह्यांनी लोकांना, काही लोकांना हाताशी धरून दिले, आम्ही रेल्वे आणली, अमकं केलं तमकं केलं, बापलेकाने फोटो छापले, दिले टाकून पेपरला, आम्ही रेल्वे आणली. व्हॉट्सअपवर एक 4000 पाळलेली माणसं आहेत. आणि गुलामांची फौज आहे साहेब, कार्यकर्त्यांची फौज नाही, गुलामाची फौज आहे. ह्यांनी सांगायचं की आता गुलामाची फौज कशी असती, ह्यांनी सांगायचं की बाबा सूर्य पश्चिमेला उगवला की ह्यांनी खालच्या माणसाने होय होय म्हणायचे, सकाळ उगवला नाही सूर्य, रात्रीच उगवलाय म्हणते ह्यांच्या पुढच्या अवलादीत. अशा पद्धतीची गुलामाची फौज उभा करून माळशिरस तालुक्यामध्ये अन्याय करण्याचा प्रयत्न केला. पाणी आणायला खासदाराला फोन करून सांगायचं की पश्चिम भागातले लोक आम्हाला मदत करत नाहीत, पाणी आणायचं नाही. आम्ही 3150 रुपये भाव काढला की मला फोन करून सांगायचं, वरती फोन करून सांगायचं, आमच्या कारखान्या असताना तिथं यांनी खासदार 600 रुपये भाव उसाला जास्त देतो म्हणून खासदाराला विरोध करायचा. माळशिरसच्या जमिनीसाठी शेतकऱ्यांनी आंदोलन केलं आणि खासदार त्या ठिकाणी बैठक घ्यायला फोन करून सांगायचं खासदाराला की मिटिंग घेऊ नको. अरे ही खासदार काय गळ्यात पट्टा बांधणारा खासदार आहे त्याच्या, आणि नुसतं नावाला पोकळ सिंह नाही, खरा नाही रणजितसिंह नाईक निंबाळकर सिंह आहे. मतदान ज्या लोकांनी माझ्यावर मतदान केले, ज्या लोकांचं कर्ज माझ्यावर आहे, त्यांचं कर्ज फेडायला कुणाचं ऐकणार नाही. आणि असा त्यांना गळ्यात पट्टा न बांधणारा खासदार मिळाला आणि ह्यांच्या वाड्यावर मुजरा न घालणारा खासदार मिळाला. आणि मी सांगितलं होतं साहेब, खरंच गेलो नाही, मत मागाय बी नाही गेलो ह्यांच्याकडं, तिकीट मागायला सहकार्य करायला बी नाही गेलो, कारण ह्यांच्या गुलामाच्या संस्कृतीमध्ये खासदारकीच्या आमिषासाठी रणजितसिंह निंबाळकर अडकणार नव्हता. मी सामान्य मतदाराकडे जातो, सामान्य मतदाराकडे जातो. उत्तमराव जानकरांकडे पण गेलो, 3-4 वेळा बैठक केली असेल, पण यांच्या वाड्यावर नाही गेलो. कारण सन्मानासाठी आपण माणसं जगतो, जी माणसं गुलामीसाठी जगतात ती पदासाठी हावरे असतात. रणजित निंबाळकरने पक्षाला सांगून टाकला होता, देईल त्याला देऊ, येईल त्याचं देईल त्या कमळाच्या चिन्हावर मतदान करू, हे मोकळेपणाने आम्ही सांगितलं होतं. मग ते कुठे तुम्हाला जरी दिलं असतं तरी आम्ही सांगितलं असतं की माढ्यामधनं आम्ही मतदान करू, पक्ष निर्णय घेईल त्याला निर्णय मतदान करू. पण ह्यांनी आपण रेल्वे आणली, रेल्वेला कसं आडवं पडायचं, पेपरवाल्यांना धरायचं, नीरा देवघरचं पाणी आणलं की नीरा देवघरच्या अधिकाऱ्यांना दम द्यायचे, त्यांना बंगल्यावर बोलवायचं, वाड्यावर बोलवायचे, काय काय अधिकाऱ्यांनी फोन टेप करून मला पाठवले. ह्यांचा धंदा काय सगळं पापा म्हणजे ते एक काय असेल ती बारकं कॉन्ट्रॅक्ट मिळालं तरी आम्हाला ग्रामपंचायत सदस्य यांच्या घरातला साहेब निवडून नाही आणू शकलेली मंडळी ग्रामपंचायत सदस्यासाठी यांच्या घरातलं डिपॉझिट गेलंय, गेलंय का नाही? आणि म्हटलं तर अकलूज पाडू, माढा पाडू, तुमचं काय बारामती पाडू, सातारा पाडू, पुणे पाडू, कोल्हापूर पाडू, अहो घरात ग्रामपंचायत सदस्य निवडून आणता येत नाही. आणि ती माणसं चंद्रावर गेली, चंद्रावर गेली का नाही की काय बी बोलतात. अहो काय बोलतोय आपण, आपल्याला आपलं शीट निवडून आणता येत नाही घरातलं, आणि तुम्ही बाहेर येऊन टीव्हीच्या मीडियाला सांगताय की आम्ही ह्याचं पाडू, त्याचं पाडू, अमकं पाडू. निश्चितपणे तुम्ही नीट चाला, तुम्ही पडणार नाही ह्याची काळजी तुम्ही घ्या, एवढंच मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं. आपल्या विजयदादांच्या बाबतीत माझा सन्मान आहे. विजयदादांच्या ह्यांच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे साहेब. विजयदादा काय असेल, माणसात नेता असतील, कामं केली नाही केली काय केली, माणसांना असं अवहेलना करणारं कधी नेतृत्व नव्हतं. पोरांनी लाखाचं 12,000 केलं, लाखाचं 12,000 केलं. आणि म्हणून जिल्ह्यावर पान विजयदादांच्या काळामध्ये जिल्ह्यात पान हलत नव्हतं. आज यांना पाणी प्यायला बी कोण देत नाही अशी परिस्थिती या ठिकाणी झाली. माळशिरसमध्ये या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर दहशत आहे. यांचा कार्य
pandharpur तालुक्यातील शेतकऱ्यांचा राजवाडा असणाऱ्या श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना, जो चेअरमन अभिजित आबा पाटील यांच्या कुशल नेतृत्वाखाली प्रगतीपथावर आहे, या कारखान्याला मदत करण्याची भूमिका घेणारे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे कारखाना कार्यस्थळावर हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. त्यांनी मदतीची घेतलेली भूमिका याबद्दल त्यांचे जाहीर आभार. आपला दिनकर दाजी चव्हाण, आढीव.